दापोलीपासून एक पंधरा किलोमीटरवर लाडघर म्हणून एक बीच आहे. तिथे सागर सावली म्हणून एक रिसॉर्ट आहे. सागर सावली अप्रतिम, स्वच्छ, कम्फर्टेबल, इकॉनॉमिकल अशा छोट्या छोट्या कॉटेजेस आहेत. सुंदर कॉटेजेस आहेत आणि बाहेर ते त्यांनी छान मोठी लॉन मेंटेन केलेली आहे. त्यामुळे मुलांना, लहान मुलांना खेळण्यासाठी प्रचंड मोठी जागा आहे. त्याच्याबरोबरच इथे जवळच एक स्विमिंग पूल आहे, लहान मुलांसाठी आहे, मोठ्या माणसांसाठी आहे. त्याच्याबरोबरच स्विमिंग पूलला लागूनच एक त्याने ॲम्फी थिएटर बनवलेलं आहे. सुंदर, लहान मुलांचे कार्यक्रम आपण करू शकतो, लहान मुलांना तिथे मजा येऊ शकते. असं एक ॲम्फी थिएटर आहे ते, सुंदर असं ॲम्फी थिएटर. आणि ॲम्फी थिएटरला लागूनच पन्नास मीटरवर सुंदर असा समुद्रकिनारा, लाडघर बीच. आणि लाडघर बीचवर तुम्ही उभं राहून सुंदर असा सूर्यास्त पाहू शकता. स्वच्छ सागर किनारा खूप मोठा आहे. अतिशय कम्फर्टेबल राहण्यासाठी सागर सावली रिसॉर्ट अप्रतिम, सुंदर. गर्दी नाही, गजबजाट नाही आणि शांतता जी तुम्हाला हवी असते तिथे नक्कीच मिळू शकेल. फक्त सागराचा आवाज, लाटांचा आवाज ऐकत राहायचा, सुंदर आणि शांतपणे बसून राहायचं. इथे बसा. तिथे त्यांचा रेस्टॉरंट पण आहे आतमध्ये एक. त्या रेस्टॉरंटमध्ये जिथे लाईट लागलेले आहेत दिसतात आतमध्ये, ते रेस्टॉरंट आहे. एक शंभर माणसं बसू शकतील एवढं मोठं रेस्टॉरंट आहे. नारळी पोफळीच्या बागा आहेत बाजूला, सुंदर समोर डोंगर. सागर सावली रिसॉर्ट नक्की तुम्ही लाडघर, दापोलीपासून पंधरा किलोमीटर, सुंदर एन्जॉय करा. Have nice trip. Bye.